नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहे तुपापासून वॅसलीन कसं बनवायचं. ही व्हायरल ट्रिक सगळीकडे फेमस होत होती, म्हणलं आपण पण ट्राय करून बघूया कसं होतंय, काय लागतंय किंवा यूज करून मी त्याचा बघितला. कमीत कमी दहा दिवस मी त्याचा यूज केलेला आहे आणि इतकं छान पद्धतीनं त्याचा इफेक्ट आलेला आहे की मग मी नेहमी काय करायचे, आपण उन्हाळा लागला, उन्हाळा असो किंवा हिवाळा, मी नेहमीच हाताला तूप लावायचे किंवा खोबरेल तेल लावायचे, जेणेकरून हात आपले कोरडे पडू नयेत म्हणून. कारण ज्यांची स्किन कोरडी आहे त्यांच्यासाठी तर हे एकदम एक भारी असा उपाय आहे. काय करायचं आहे, एक चमचा मी तूप घेतलेलं आहे इथे आणि काय त्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि फिरवत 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 असं मी हे केलेलं आहे. आणि हे शंभर वेळा फिरवायचं आहे. मी शंभरपेक्षा जास्त वेळा फिरवलेलं आहे इथे, बघू शकता हे तुम इथे तुम्ही. आणि यानं काय होतं, पाणी आणि तूप एकत्र जाऊन छान असं फेटल्यानंतर ना एक छान पद्धतीने वॅसलीन तयार होतं. हे नॅचरल वॅसलीन आहे. त्वचेला लावतात अगदी स्मूथपणा, चिकटपणा अजिबात येत नाही. नेहमी कसं होतं, तूप लावलं की चिकट चिकट थोडंसं हे होतं, हे तसं होत नाही. आणि थंड पाणी असेल तर एक नंबरचं इतकं घट्ट वॅसलीन तयार होतं आणि लावल्यानंतर छान असं आपल्या शरीराला गारवा मिळतो. आणि शक्यतो ही ट्रिक तुम्ही उन्हाळ्यामध्ये जरी वापरली, उन्हाळ्यामध्ये काय होतं, जास्त गरम होतं आणि ज्यांची त्वचा कोरडी आहे त्यांना तर खूप त्रास होतो. माझी त्वचा कोरडी असल्यामुळे मी नेहमीच तूप लावत असते, पण हे जर मी यूज केलं तेव्हापासून मला असं वाटलं की यार वॅसलीन घरच्या घरी तयार होत असेल तरी करू शकतो. आणि एकदा काय झालं, माझं तूप होतं ते पूर्ण करपलं होतं, त्याचा इतका करपट वास होता, मी खाऊ शकत होती. ते असंच तूप पडून होतं माझ्या घरी. मी त्याचा वापर केल्यानंतर काय झालं, इतकं छान पद्धतीनं ते वॅसलीन तयार झालं आणि इवन त्या तुपाचा करपट वासही निघून गेला आणि ते जळलेलं जे तूप होतं मी त्याचा वापर छान पद्धतीने केलेला आहे. बघू शकता इथे, म्हणून त्याचा कलर काळा आला आहे. तुमचं तूप जर चांगलं असेल तर त्याचा पांढरा शुभ्र कलर येईल. आणि हे थोडंसं माझं काळं असल्यामुळे ते थोडासा कलर काळा आलेला आहे, कारण ते तूप माझं करपलेलं होतं. बघू शकता इथे असं पाणी पुन्हा एकदा बदलायचं आहे. तीन ते चार वेळा तुम्ही पाणी बदलत जावा. आणि तूप जर पातळ घेतलं तर हे असंच असंच होणार आहे. जास्त घट्ट असेल तर व्यवस्थित होईल आणि पातळ तुपाचं शक्यतो जास्त पाणी घेतं आणि एकदम अशी स्मूथ पेस्ट तयार होते. ती शरीराला लावायला इतकी थंडगार असं पडतं व्यवस्थित असं. हे गोल गोल करत असताना फिरवायचं आहे आणि मी शंभरपेक्षा जास्त वेळ म्हणजे कमीत कमी दोनशे अडीचशे वेळ झालं तर माझं दोनशे तर कंप्लीट झालेलं आहे. मी पुन्हा आणि फिरवत आहे. असं करत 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 आता आपलं बऱ्यापैकी छान असं मी फेटळून झालेलं आहे आणि पुन्हा एकदा मी फेटळत आहे. माझं अडीचशे कंप्लीट झालेलं आहे आणि फायनली मी बंद केलेलं आहे फेटाळायचं आता. आणि ही क्रीम आहे, बघू शकता, तुम्हाला मी दाखवते. ही पूर्ण मा छान अशी पातळ क्रीम झालेली आहे, कारण तूप माझं पातळ होतं त्यामुळे. तुम्ही जर घट्ट तूप वापरलं तर त्याची क्रीम घट्ट होईल किंवा तुम्ही थंड पाणी जर वापरणार असाल तरी चालेल. आणि कमेंट करून सांगा कसं वाटतं.